आई जगदंबा मित्रमंडळ गोकुळनगर मिल परिसर धुळेतर्फे नवरात्र उत्सव निमित्त बक्षीस समारंभ संपन्न. धुळे शहरातील मिल परिसरातील आई जगदंबा मित्रमंडळ असून या मित्रमंडळाच्या मार्फत गेल्या चार वर्षापासून सदर गोकुळनगर मिल परिसरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असते. त्याचबरोबर विविध सण उत्सव पार पडत असतात. गणेश उत्सव, नवरात्र उत्सव अतिशय भक्तिमय वातावरणात पार पडत असतात. त्यानिमित्ताने यावर्षी देखील नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात पार पडत असून सदरचे हे चौथे वर्ष असून नवरात्र उत्सवात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे देखील आयोजन करण्यात आले होते. तर त्याचबरोबर विविध स्पर्धा घेण्यात आल्या. नवरात्र उत्सवात नवरात्र उत्सवासाठी या ठिकाणी डॉक्टर सौ संगीता नांदुरकर उपायुक्त यांच्या वतीने पैठणी साडी भेट देण्यात आली. प्रथम येणाऱ्या महिलेस पैठणी साडी भेट देण्यात आली. तर त्याचबरोबर भंडाऱ्यासाठी मोहन भंडारी, चारमोज भंडारी, चैतन्य भंडारी यांचे देखील भंडाऱ्यासाठी महाप्रसादासाठी अनमोल सहकार्य लाभले. त्याचबरोबर ट्रॉफीसाठी धुळे मनपा नगर सचिव मनोजभाऊ वाघ यांचे देखील सहकार्य लाभले. तर अतिशय उत्साहात नवरात्र उत्सव पार पडला. या नवरात्र उत्सवात विविध स्पर्धा घेण्यात आल्या, ज्यात प्रामुख्याने फुगाफोड, लिंबू चमचा, जिलेबी तोड, संगीत खुर्ची, गरबा नृत्य असे विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत लहान चिमुकल्यांपासून मोठ्यांपर्यंत महिला पुरुष वर्ग सहभागी झाले होते. या स्पर्धेचा बक्षीस वितरण कार्यक्रम आज पार पडला. या प्रसंगी ॲडव्होकेट चारमोज भंडारी, विनोद वाफेकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण करण्यात आले. या स्पर्धेत प्रामुख्याने फुगातोड स्पर्धेत जयदीप मलिक प्रथम, हर्षल गवडी द्वितीय, लिंबू चमचा स्पर्धेत प्राची मलिक प्रथम, तुषार गवडी द्वितीय, जिलेबी तोड स्पर्धेत रिया गवडी प्रथम, प्रणव सोनार द्वितीय, संगीत खुर्ची स्पर्धेत प्रथम क्रमांक आलेल्या कविता अहिरे यांना या ठिकाणी पैठणीची साडी भेट देण्यात आली. त्याचबरोबर उत्तेजनार्थ बक्षीस वरद वाफेकर यांना देण्यात आले. तर सर्वात लहान उत्कृष्ट खेळाडू म्हणून तीन वर्षाच्या तन्वी देवरे यांना बक्षीस देण्यात आले. उत्तेजनार्थ महार सोनवणे यास, त्याचबरोबर टाळी गरबा मीराबाई काटकर, टिपरी गरबा अश्विनी देवरे, टिपरी गरबा लीना मलिक आदींना बक्षीस वितरण करण्यात आले. यापुढे देखील असे नवनवीन उपक्रम या ठिकाणी राबविण्यात येतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करण्यात आला. तर कार्यक्रमासाठी या वर्षाचे नवरात्र उत्सव समितीचे अध्यक्ष महेश मलिक, उपाध्यक्ष सौरभ गायकवाड, जयेश मलिक, साई ऐरे, हर्षल गवडी आदी सर्व आई जगदंबा मित्रमंडळाचे पदाधिकारी, स्थानिक नागरिक यांच्या सहकार्याने नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला.
संसदच्या कार्यक्रमामुळे महिला मंडळ आणि बालगोपालांनी आणि भाऊंतर्फे कार्यक्रम आमचा खूप छान झाला आहे. गोकु देवीचा उत्सव पण छान झाला आहे.
अध्यक्ष आले त्यांना मी मनापासून नम्र विनंती करते व त्यांचे आभार मानते. असंच त्यांनी आम्ही जेवढे वर्ष हा देवीचा कार्यक्रम करू तसं त्यांनी हजर व्हावा अशी माझी नम्र विनंती आहे. आणि ज्या आपल्या इथे गल्लीतल्या महिला, बालगोपाल, बंधू भगिनी ज्या जमल्या आहेत त्यांनी बी पूर्ण नवरात्र गणपती ह्या उत्सवाला न मान पान घेता सगळं आत्महत्येने हजर राहावा ही माझी नम्र विनंती आहे. आणि आपल्या गोकुळनगरमध्ये आज पहिल्यांदा जरी चार वर्ष आपली देवी बसवण्यात आलेली आहे तरी सुद्धा आपण एवढा मोठा कार्यक्रम कधीच केला नाही, पण ह्या वर्षी इतका मोठा कार्यक्रम या भाऊंकडनं जो यांच्या हातून घडला यांना माझ्या खूप खूप आशीर्वाद व शुभेच्छा.
माझे नाव महेश गोरख मलिक, आपले गोकुळनगर मिल परिसर धुळे शहर. आपले मंडळाचे नाव आई जगदंबा मित्र मंडळातर्फे आपण सालाबादाप्रमाणे आज यावर्षी चा चौथं वर्ष मोठ्या उत्सवात पार पाडला. नवरात्र उत्सव निमित्त आज बक्षीस समारंभ आपला पार पडला. त्यामध्ये महिला, लहान मुलं यांनी सहभाग नोंदवला. ते खेळामध्ये लिंबू चमचा, संगीत खुर्ची, परत फुगाफोड, डान्स वगैरे सब सर्व खेळांमध्ये लहान मुलांनी, महिलांनी सहभाग घेतला. त्यामुळे आपण आता पुढील वर्षी आपण मोठ्या उत्सवात साजरा करू.
माझे नाव सुवर्ण गोरख मलिक. आम्ही गोकुळनगरमध्ये राहतो, मिल परिसर. आमच्या नवरात्र उत्सव निमित्त आम्ही देवीचे कार्यक्रम नवरात्र उत्सव निमित्त आम्ही देवीचे कार्यक्रम अ, करत होतो. गेले चार वर्ष अ, पूर्ण झाले. यावर्षी पण आम्ही नवरात्र उत्सवानिमित्त आम्ही काही कार्यक्रम ठेवले होते. स्पर्धा, लिंबू चमचा, अ, संगीत खुर्ची, काही मटकी फोड, अ, जलेबी तोड. त्यात बालगोपालांनी खूप सहभाग घेतला किंवा महिलांनी सहभाग घेतला. त्यात आज बक्षीस वितरण कार्यक्रम खूप चांगल्या प्रकारे पार पडला. तसंच माझी इच्छा आहे असंच दरवर्षी पार पडेल.